ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आधार कार्ड शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर महर्षी वाल्मिकी समाज सभागृह, जवाहर बाग, खारटन रोड, ठाणे पश्चिम येथे आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये 0 ते 5 वयोगटातील मुलांचे नवीन आधार कार्ड, छायाचित्र, मोबाईल नंबर, पत्ता अपडेट करणे अशा अनेक सोयीसुविधा या शिबिरामध्ये करण्यात आल्या. या शिबिराचा एकूण 100हून अधिक नागरिकांनी लाभ घेतला. या कार्यक्रमाचं आयोजन समाजसेविका राखी खैरालिया, प्रभाग क्रमांक 22चे अध्यक्ष प्रवीण खैरालिया यांनी केलं होतं. सदर कार्यक्रमाला सचिन शिंदे प्रतिष्ठानच्या अध्यक्षा प्राजक्ताताई शिंदे, काँग्रेस कमिटीचे प्रवक्ते राहुल पिंगळे, काँग्रेस सेवादल अध्यक्ष रवी कोळी, ॲडव्होकेट वसंत जगदाळे, ॲडव्होकेट निशिकांत कोळी, महिला अध्यक्ष स्मिता वैती, अमोल गांगुर्डे, ब्लॉक अध्यक्ष ॲडव्होकेट जावेद शेख, समाजसेवक अजय भोसले, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते जगदीश खैरालिया, शिवसेना उपशहर प्रमुख सचिन चव्हाण, अमर लोखंडे, अंकुश चिंडालिया, अजय राठोड, किशोर राठोड, विक्रम सिंग, सोनू उज्जैनवाला, डॉक्टर जयेश परमार व बाबू यादव, इतर पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते.
आज प्रभाग क्रमांक 22, हाटन रोड, ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटीच्या माध्यमातून नागरिकांची मागणीनुसार आपण आधार कार्डचा शिबिर आज या ठिकाणी वाल्मिकी सभागृहामध्ये ठेवलेला आहे. भरपूर लोकांचा इथे प्रतिसाद भेटला आहे. लहान मुलांचा, सर्वात सर्वात छोटी मुलगी, 11 महिन्याची मुलीचा पण आज इथे आधार कार्डचा आपण काढून दिलेला आहे. तर या मोठ्या लोकांचा प्रतिसाद भेटतोय. असाच कार्यक्रम आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी राबवू. ठाणे काँग्रेसच्या माध्यमातून आपण हे काम आज इथे चालू ठेवलं. असं सर्व ठिकाणी प्रभागामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवणार इथे.
काँग्रेसचे प्रवीण खैरालिया यांनी प्रभाग क्रमांक 22मध्ये आधार कार्डचं शिबिर भरवलं आहे. तर त्याला सकाळपासून चांगला प्रतिसाद आहे आणि चांगल्या रीतीने ते आता चाललेलं आहे. त्यांच्या या कार्यक्रमाला माझ्या शुभेच्छा आहे.
नमस्कार, माझं नाव अजय आनंदी महादेव भोसले. काँग्रेस कमिटीतर्फे आज वाल्मिकी सभागृहामध्ये आधार कार्डचं सेंटर चालू केलं होतं आणि अपडेटिंगचा एवढा मोठ्या प्रमाणात त्याचा उपयोग होतो आहे की शाळेतले आता नवीन दिवस चालू झालेत, नवीन ॲडमिशन चालू झाले, तर काही जणांच्या आधार कार्डवरती फोटो काही जणांचे नव्हते, तर काही जणांचे बर्थ डेटचा प्रॉब्लेम होता, तर ते देखील ह्या ठिकाणी आधार कार्डमुळे त्याचा उपयोग होतो आहे. आणि आधार कार्ड अपडेट केल्यामुळे शैक्षणिकमध्ये जी काय अडचण येणार आहे ती देखील अडचण या ठिकाणी दुरुस्ती केली जाते आणि त्याचा ह्या लोकांना फायदा होताना आपल्याला या ठिकाणी दिसतो. आतापर्यंत जवळजवळ 50 लोकांनी ह्या आधार कार्डचा फायदा घेतला आहे आणि अजून बरेच लोक येत आहेत. अशा पद्धतीने आधार कार्डचं काम चालू आहे.
नमस्कार. आज प्राजक्ता शिंदे मॅडम आणि प्रवीण खैरालिया, राखी खैरालिया हे सगळे आपले स्थानिक काँग्रेसचे कार्यकर्ते, नेता मंडळी आहे. यांनी आज लहान पोरांसाठी आधार कार्ड बनवण्याचा आणि त्याच्यामध्ये काही चुकीची दृष्टी हे झाली असेल, काही करेक्शन असेल, ते सगळं नियमित करण्यासाठी आज आधार कार्ड बनवण्यासाठी एक कॅम्प आयोजित केलेला आहे. आणि हा भारत सरकारने एक मूलभूत डॉक्युमेंट म्हणून, दस्तावेज म्हणून त्याला मान्यता दिलेली आहे आणि ते लहान पोरांसाठी किंवा नागरिकांसाठी खूप महत्त्वाचं डॉक्युमेंट आहे. आणि त्याचे डॉक्युमेंट बनवण्यासाठी आज कॅम्प जे ठेवलेलं आहे त्यामध्ये पोरांना खूप मदत होणार आहे, कारण हे बनवणे अति महत्त्वाचं आहे आणि अनिवार्य केलेलं म्हणून याची खूप आवश्यकता भासतोय. म्हणून आजचं जे काँग्रेस पक्षाने आमच्या कार्यकर्त्यांनी हा कॅम्प ठेवलेला आहे ते खूप महत्त्वाचे आहे आणि मी माझ्या संपूर्ण समाजाच्या वतीने यांना हार्दिक शुभेच्छा देतोय.